पूर्वपरीक्षा 2025, 2 फेब्रुवारी 2025 रोजी झालेला हा पेपर आहे. यामध्ये इतिहासाचे प्रश्न 10 होते. हा सेट ए आहे. तर पहिला प्रश्न बघा, यामध्ये भारतातील पहिली सुती कापड गिरणी मुंबई येथे सुरू झाली, हा प्रश्न आलेला आहे. आठवी इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता आठवी, यामध्ये पेज क्रमांक 13, पेज क्रमांक किती? 13. यामध्ये हा इथं डिटेल जशाचे तसंच लाईन टू लाईन दिलेला आहे. भारतातील पहिली सुती कापड गिरणी मुंबई येथे सुरू झाली. भारतातील पहिली तागाची गिरणी रिशा येथे सुरू झाली. जशाला तसं लाईन टू लाईन तेच तसं दिलेलंच आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोल्हापूर येथील 27व्या पलटणीत हिंदी शिपायांनी खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली 31 जुलै, जशाला तसा आणि लाईन टू लाईन प्रश्न. पेज क्रमांक बघा 182 ते 83, समाधान महाजन सर यांच्या पुस्तकातून आलेला हा प्रश्न आहे. 31 जुलै 1857 रोजी रामजी शिरसाटच्या नेतृत्वात उठाव केला आणि हा चार्ट दिलेला आहे. या चार्टमध्ये सुद्धा हा प्रश्न आहे. सती प्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खुना कुठल्याही पुस्तकात आपल्याला इतिहासाच्या सापडून जाईल. त्यानंतरचा प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, सार्वजनिक सभा आणि आर्य समाज हा सुद्धा प्रश्न तुम्हाला इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता आठवी हे पुस्तक आहे. या पुस्तकातून तुम्हाला सापडू शकेल. पेज क्रमांक 21 आणि 22. ज्याप्रमाणे इथं प्रार्थना, सत्यशोधक समाज आणि सार्वजनिक समाज दिलेला आहे, त्याच पद्धतीनं इथं पण लाईन टू लाईन तसंच दिलेलं आहे. बघू शकता का, प्रार्थना समाज, त्यानंतर सत्यशोधक समाज, आर्य समाज. इयत्ता आठवीच्या पुस्तकातून आलेला हा प्रश्न आहे. 1909मध्ये कामगार हितवर्धक सभा आलेला प्रश्न. आधुनिक भारताचा इतिहास, पेज क्रमांक 224, समाधान महाजन सरांच्या या पुस्तकातून आलेला हा प्रश्न आहे. जशाला तसंच <clears throat> पाहू शकता तुम्ही दिलेला आहे. 224, पेज क्रमांक किती? 224, यामध्ये हा प्रश्न दिलेला आहे.
कामगार हितवर्धक सभा 1909 मुंबई येथे. बघा, सीताराम बोले, हरिश्चंद्र यांच्यामध्ये कामगार हितवर्धक सभाची स्थापना केलेली आहे. आता त्यानंतर सहावा प्रश्न आहे, होम रूल म्हणजे का? होम रूल हा प्रश्न या पुस्तकात लिहिला आहे. पेज क्रमांक 164, महाराष्ट्रातील समाजसुधारक गाठाळ सरांच्या पुस्तकातील हा पेज क्रमांक 164. होम रूल म्हणजे काय? स्वराज्य प्राप्ती होय. देशाचा कारभार अधिकार प्राप्त करणे होय. होम रूल स्वयंशासनाचा अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी. ऑप्शनसुद्धा तेच तेच आलेत बघा. 26 जुलै 1876 सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन असोसिएशन. हा सुद्धा प्रश्न समाधान महाजन सरांच्याच पुस्तकातील आहे. पेज क्रमांक 143वर हा आलेला आहे प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न बघा, नागपूरच्या कोणत्या राजाने मृत्यूच्या वारसाची काहीच व्यवस्था न केल्याने कंपनी. अनिल कठारे सरांच्या पुस्तकातील प्रश्न आहे. पेज क्रमांक 136वर हा प्रश्न आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न, झाशीची राणी म्हणजे. हा प्रश्न कुठल्या पण पुस्तकात आपल्याला सापडून जाईल. त्यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न, 27 जुलै 1889 रोजी लंडन येथील. हा प्रश्नसुद्धा अनिल कठारे सरांच्या पुस्तकात आहे. इतिहासाचे प्रश्न महाजन सरांच्या पुस्तकातील आहेत. अनिल कठारे सर आणि गाठाळ सरांच्या पुस्तकातील हे प्रश्न आहेत. त्याचबरोबर क्रमिकचं पुस्तक इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता आठवी, 10 प्रश्न ह्याच पुस्तकातील आणि हे सोर्स आहेत असं मला वाटायला लागलं.